हॅलो फ्रेंड्स, तर काय आहे ना, मी त्या दिवशी आम्ही शिवगिरा शिवगिरीला गेलो होतो तेव्हा अजून मी खूप साऱ्या ठिकाणी गेलेलो, तर ते एका व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ अपलोड करू शकत नव्हते, म्हणून मी दुसरा एक व्हिडिओ केले. तर ह्यात पहा तुम्ही मी अजून कुठे कुठे गेलो होतो वगैरे.
हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही विजापूरमध्ये इथं शिवगिरी आहे ना, तर हे शिवगिरी म्हणून मंदिर आहे इथं, शिवाचं मंदिर. तर आम्ही नवीन वर्षाची सुरुवात मी पहिला दिवस हा इथे येऊन आम्ही सेलिब्रेट करत आहे किंवा इथे येऊन आम्ही फिरत आहे. तर हा खूप
तर आता काय आहे ना, शिवगिरीमध्ये आम्ही तिथे शिवाची मूर्ती वगैरे पाहिलो. त्याच्यानंतर तिथे सगळं गार्डनमध्ये छान फिरलो. फिरल्यानंतर तिथे देवीची मूर्ती होते, एक दोन देवीची मूर्ती, म्हणजे तिथे छोटे छोटे स्थळ होते ते वेगवेगळ्या गार्डनमध्ये तिथेच. तर ते आम्ही पाहून आता इकडे गार्डनमध्ये आलेलं आहे. लहान मुलांचे प्ले प्लेग्राऊंड आहे इथं. आता काय आहे ना, तर आयुषीला खूप उशीर झाला तिकडे देव वगैरे नमस्कार करत, व्हिडिओ व्लॉग्स म्हणजे ते सगळं शॉर्ट्स वगैरे सगळं करत आम्ही रील्स वगैरे करत होतो. तर आयुषी म्हटली चल आता मम्मा हे सगळं वास, आता मी तिथं मी तिथे खेळणी पाहिले तर तिथे मला खेळायला जायचं आहे, तर चल म्हणत होती. तर आम्ही पण तिथं सगळं फिरणं वगैरे सगळं झाल्यानंतर मग आयुषीला थोडं म्हणजे तिला प्लेग्राऊंडमध्ये घेऊन जाऊया म्हणून तिकडं आम्ही घेऊन चाललेलो. म्हणजे ते ॲक्च्युली दोन प्लेग्राऊंड आहेत हे, फक्त इथे काय ना छोटं असं असं बसून खेळणं वगैरे होते, म्हणजे झोप झोपाळा वगैरे किंवा असं स्किप डाऊन म्हणजे असं तो हे आहे ना, ते तेवढंच होते. तर आम्ही परत इथून आम्ही दुसऱ्या एका गार्डनला जाणार होतो. तिथे जे किड्सचे सगळे म्हणजे सगळे तिथे खेळणी वस्तू वगैरे सगळे होते, भरपूर असे मोठमोठे टॉईज. तर आम्ही इथं आलेलो आहे. तर इथं आतमध्ये आम्ही येण्यासाठी एंट्री करण्यासाठी आधी आम्ही तिकीट काढायची होती. तर मोठ्यांना वीस रुपये तिकीट होता आणि छोट्या मुलांना दहा रुपये असं तिकीट होता. आणि त्यात आम्ही जर कोणत्या पण एका ह्याच्यात बसणार असेल तर फक्त वीस रुपये त्याचं असं तिकीट काढून फक्त एकामध्ये, आणि परत दुसरा तिसरामध्ये जर बरना बसणारा जर असो असेल आम्ही त्या टॉईजमध्ये तर आम्ही परत वेगवेगळे तिकीट वगैरे काढावं लागत होतं. तर आम्ही काय केलं, फक्त आधी एकच तिकीट काढलो. आयुषी म्हणजे खेळते का नाही हे बघण्यासाठी. तर आम्ही आधी गेलो तर ते तिथं एक रेल्वे होती, त्या म्हणजे रिअल असं खेळणी आम्ही बसून हे करण्यासाठी तिथे एक रेल्वे होती. तर त्या रेल्वेमध्ये आयुषी बसूया बसूया म्हणत होती, म्हणजे ती खूप उशीर झाला तिनं पाहिली होती मला त्यात बसायचं आहे म्हणून, कारण खूप लोकांनी पण बसत होती, खूप मुले वगैरे तिथं बसून एन्जॉय करत होती ना. तर तिला खूप उशीर झाला तिथं द दर्शन वगैरे झाल्यानंतर ती आम्हाला थांबूच दिली नाही. तर आम्ही इथं जाऊया खेळण्यासाठी वगैरे म्हणत होती. तर आम्ही त्या तिथे रेल्वे म्हणजे इथं टॉईजकडे आम्ही इकडं आलो आणि तिकडे वगैरे सगळं काढून आम्ही आत एंट्री झालो. तर आयुष्य आधी आली ते इथे रेल्वेजवळच, मला इथे बसायचं म्हणून. बरं ठीक आहे म्हटलं, कारण मग तिकीट पण काढलेलो आधी हात बसण्यासाठीच. मग आयुषी इथे बसली आणि बसल्यावर तिला खूप खूप आवडलं इथं. मम्मा किती छान आहे ना, हे कलर पण किती माझा ड्रेसचा सेम कलर आहे बघ वगैरे असं म्हणत ती असं काही काही तर कुडबुड करत होती. ती काय केली आधी तिथे जे म्हणजे कंडक्टर तिथे जे इंजिन वगैरे चालवणारे ते जे हो व्यक्ती होते ना त्या साईडला तिनं बसले होते. आम्ही म्हटलं त्या डब्यात नको, आम्ही मागच्या साईडला बसूया. पण ती म्हणत होती नाही इथे छान, इथे एकच सीट आहे, आम्ही तिघी पण बसू वगैरे असं म्हणत होती. तर ठीक आहे म्हणून तोपर्यंत तिथं बसवले. त्याच्यानंतर गा त्या आम्ही बोललो की तिथे ते कंडक्टर वगैरे येत आहेत, तर आम्ही बा इथे मागे दुसऱ्या ह्याच्यात बसूया.
Sorry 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 Ayushi
बरं ठीक आहे म्हटली. ती पण जाऊन आम्ही बसलो. बसल्यानंतर थोडा वेळ फोटो ब्लॉग्स वगैरे केलो त्या दिवशी.
ಇಲ್ಲ.
मग त्याच्यानंतर मग आयुषीनं आता गा रेल्वे चालू झाली तर ती तिला इतकं आवडलं, इतकं आवडलं ना, तर मग किती छान गोल गोल फिरतोय. म्हणजे कसं आहे ना, तिला आता समज आल्यापासून या रेल्वेच्या ह्याच्यात आम्ही म्हणजे बसवलंच नव्हतं. तर तिला ती बसत नव्हती कारण ती घाबरत होती आधी पण. मग आम्ही काय केलं, आता सगळेजण मुलं वगैरे बसून खेळ खेळत होते तर ते तिनं पा थांबून पाहिले होते. तर त्यासाठी ती आता बसूया म्हटल्यानंतर आम्ही जाऊन बसलो, तर तिला खूप आवडलेलं. आणि कसं फू खूप असं फास्ट पण जात नव्हतं ना, तर मुलांसाठी म्हणून ते एकदम असं स्लोली चालवून जात होते. तर तिला एक इतकं छान फील होत होतं ना, मम्मा किती छान जातोय ना हा वगैरे. मग त्याच्यानंतर ती बसून बसून सगळ्या टॉईजकडे लक्ष देत होती. तर अजून आम्ही को कशात बसूया वगैरे म्हणून. म्हणजे काय आहे ना, तिला अजून खूप साऱ्या ह्याच्यात बसायचं होतं. तर हे बघा, आम्ही इथं रेल्वेमध्ये त्या टॉईजमध्ये आम्ही जात असताना इथं महादेव शिवमहादेवाची मूर्ती किती छान दिसत होती. तर आम्ही तिथं असा पण म्हणजे व्हिडिओ केला, तर किती छान आला ना तो, किती छान दिसतोय तो मूर्ती. मग त्याच्यानंतर आयुषनं सगळ्या खेळणीकडे तिचं लक्ष होतं. ह्याच्यानंतर आम्ही आणि कशात बसायचं आणि कोणता कम्फर्टेबल आहे सगळं ती लक्ष देत होती बारीकशी. ते आम्हाला ते मी तेव्हा लक्ष दिली नव्हती. तर काय आहे ना, आता रेल्वेमध्ये बसून ती सगळं मुलां म्हणजे सगळे मुलं कसं कोणकोणते टॉईज कसे खेळत आहे ते कोणतं मला आम्ही परत दुसऱ्यात बसूया वगैरे असं सगळं तिच्या डोक्यात विचार चाललं होतं. तर आम्ही ते पाहतच होतो. पण ह्या हा जो जो झोपळा आहे ना, तर ते तिला खूप आवडले. ते बघा, ते सांगते मग ह्याच्यानंतर मी त्यात जाते, तो खूप छान आहे. तर झोपाळा वगैरे असं म्हणत होती ती. बरं ठीक आहे म्हटलं. तर त्याच्याकडेच तिचं ल जास्त लक्ष होतं, कारण ते असं पूर्ण खाली असं टेकला म्हणजे ते डबे होते ना असं, मग म्हणजे तिला असं चढायला वगैरे येण्यासारखं ते होतं. तर तेच तिने पाहत होते. आणि अजूनही काय होता तो हे जहा तो बोटचा एक हे असं म्हणजे अपडाऊन अपडाऊन करायचा तो एक टॉईस तिथं होता होता. तर ती आयुष्य बघत होती, पण तिला ती भीती वाटलं, कारण कसं आहे ते एकदम असं फास्ट होतं ना मुलांसाठी म्हणून काही ते स्लोली वगैरे असं काही नव्हतं, एकदम असं फास्ट अपडाऊन करायचं. तर ती पाहत होती, तर तिला ते नको वाटलं. मग त्याच्याकडे काही ती जास्त काही बोलली नाही. आम्ही खाली उतरल्यानंतर आम्ही म्हटलं त्यात जाऊया का म्हणून, नाही मम्मा मी बघितले ते खूप फास्ट जातं, मग तिथं मुलं रडत होते ना, मग मला नको त्या तिथं.
त्या दु त्या टॉईजमध्ये दुसरा एक टॉईज होता, मी सांगितलेलं ना तुम्हाला, ते एक असं म्हणजे झोपाळ्यासारखं होता, तर तिथे जाऊया म्हणून ठीक आहे म्हटलं. मग त्यात आणि काय आहे ना, ते रेल्वेमध्ये तिला इतकं आवडलं होतं की मी आता उतरणार नाही, अजून एकदा चालू कर म्हणावं, एवढं लवकर का त्यांनी बंद केलं आहेत, अजून चालू कर म्हणावं असं म्हणत होती. मग मी बोलले की तू हाय वगैरे बोल इथं कॅमेऱ्याला, मग मी त्यांना सांगते, ठीक आहे म्हटली. मग परत एकदा आम्ही बसलो. परत एकदा बसल्यानंतर म्हणजे अजून एकदा तिकीट काढून मग बसायचं होतं, तर आम्ही परत अजून एकदा एक तिकीट काढलो. काढल्यानंतर तिला बसून आम्ही अजून एक राऊंड तिला फेरी मारलं. तर त्याच्यानंतर ती जम्पिंग म्हणजे तिला खूप आवडतं, मग ती जम्पिंगमध्ये जात जाण्यासाठी ती वर वरती जाऊन चढली होती. तर तिथं आतमध्ये दोन मुलं होतं मुलं होते, तर त्यांनी खूप असं जोरजोरात उड्या मारत होते. तर ती बोलली मम्मा मला पण जायचं, त्यांनी खाली उतरव. मी म्हटले त्यांनी पैसे देऊन तिकीट काढून आत आले, त्यांनी तसं हे करत नाही, त्यांच्या झाल्यानंतर तू जा, नाहीतर आता जा म्हणताना ती बोलली नाही, त्यांनी जोरजोरात असं जम्प करायला लागले, तर मी तिथं आत गेली तर पडते, मला ते नको, त्यांना उतरव म्हणून तिथं थांबली ती उशिरा. मी म्हटलं त्यांनी आत्ता चढलेत, आम्ही नंतर हे करूया, आपण आता दुसरी पाळणा वगैरे बघूया चल म्हणताना. तर आम्ही इथं आलो, तर इथं पण त्या ह्याच्यात ते बोटच्या इथं थांबलेली, पण तिला नको होतं तरी पण काय आहे तिथं आत जाऊन बघूया असं म्हणत होती. नंतर बघूया म्हटल्यावर तिचं लक्ष तो पाळणाकडे गेले. ते छोटे छोटे असं जे म्हणजे पूर्ण जमिनीला टेकलेले ते पाळणा होते, म्हणजे तिला चढण्यासाठी पण असं एकदम इझी होतं ना. तर हा पाळणा तिला खूप खूप आवडला. इथं काय आहे ना, इथं बसूया म्हणताना ती नाही बोलली, पण ती स्वतःहून तिला खेळायची होती. कसं आहे ना, असं तिला राऊंड राऊंड म्हणजे हातातून असं हे करता येते म्हणून आता ते सगळं सोडली. परत काय नाही, जम्पिंगला आली, परत मी बसणार, ते मुली पण दोन्ही उतरले तरी पाहिली तर मी एकटी बसणार. तेवढ्या ते भरपूर अजून मुलं थांबलेले साईडला, ते पण आले, सगळेजण चढले. पण आयुषी बोलली तू पण चढ त्यांच्यासोबत एन्जॉय कर, मस्त जम्प वगैरे करत म्हणताना ती नाहीच बोलली. मग शेवटी काय झालं, तिथून आम्ही पाळण्यात आलो परत. मग त्या पाळण्यात आल्यानंतर ती बोलली चल आयुषी सगळेजण बसूया, ते चालू करतात वगैरे. ती पण बघितली होती ना, हा पण एकदम असं जोरजोरात थोडं फिरतो, ब्रेक डान्स ब्रेक डान्स वगैरे असतं ना, तशा ह्याच्यात हा पाळणा होता. तर आयुषी बोलली तर नाही मम्मा माझं मी खेळते, हे बघ ना किती छान राऊंड राऊंड हे करते म्हणून ती स्वतः खाली उतरून ते असं जे पाळणा होते ना ते असं राऊंड राऊंड करत असं फिरत होती, म्हणजे तिला तेच आवडलं. मग त्याच्यानंतर काय केली ती आतमध्ये जाऊन बसली. ती काय ट्रिक यूज केली माहिती आहे का, ती आम्हाला पण असं म्हणजे ते फिरव वगैरे असं नाही बोलली, तर ती स्वतःहून आत बसली आणि ते काहीतरी एक खांबासारखं होतं ना त्याला धरून ती स्वतःहून असं राऊंड राऊंड करू लागली. आम्ही मी आणि माझी बहीण आलेलो असं हे करतो म्हणून, पण ती नाही बोलली, अगं मम्मा असं छान येते म्हणून ती स्वतःहून असं राऊंड मारू लागली त्या ह्याला धरून. ते बघा ना किती फास्ट चालले ते, म्हणजे तेवढा म्हणजे हलका आहे ते, जास्त पण वजन होतं ना.
खूप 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 काही आज इथं सगळं खेळली. तर तुम्ही पण बघा आता ना हे काय ह्यामध्ये बसते असं बोलत आहे ती. तर आम्ही म्हणतोय तर हात हे खूप जोरात तसं फिरतं, तुला चक्कर वगैरे येते नको म्हणून, पण ती काय ऐकेना बघा ना, मम्मी मम्मी हात बसूया त्यात बसूया वगैरे म्हणत आहे. तर तिला फक्त एकामध्ये मी बसून येत आहे, कारण तिला दुसऱ्यामध्ये रडती ती. आधी हो हो बोलते पण नंतर ती रडते, त्यासाठी आम्ही नाही म्हणून सोडले तिला.
एक एकदा आयुषी म्हणत होती की ह्या पाळण्यात बसूया, त्या पाळण्यात बसूया, पण ती कसं आहे आधी सांगते, सांगितल्यानंतर आम्ही तिकीट वगैरे सगळं काढलो, जाऊन तिथं बसलो आणि जर ते चालू केले तर रडायला चालू करते.
मध्ये लहान मुलांसाठी गार्डन वगैरे खूप छान आहे इथे खेळण्यासारखं वगैरे खूप इथं काही गोष्टी आहेत. तर आमच्या आयुषी तर की आता उश येऊन आम्ही खूप उशीर झाला, आता जाऊया म्हणते, तर पण ती म्हणते नाही अजून मम्मा मला खेळायचं आहे.
मग आम्ही म्हटलो हो ते आता नंबर भरपूर आहेत ना, मग आम्ही नंतर बसूया, तुला अजून जे काही खेळायचं ते खेळ. म्हणून परत ह्याच टॉईजमध्ये ती आली होती खेळण्यासाठी, पाळणा खेळण्यासाठी.
कारण इथे जेवढं छान ग्रीन ग्रीन वेदर पण खूप छान आहे आणि तिला इथला खूप वेदर खूप आवडला आहे आणि खेळणी पण भरपूर आहेत ना.
तर तिने म्हटली होतं की जिथे दुसरं तिला खेळायचं ते खेळू दे म्हणून आम्ही सोडलो.
हा गार्डन खूप फेमस आहे आणि इथे खूप छान पण आहे.
मग आम्ही तिथे व्लॉग्स व्हिडिओज वगैरे करत होतो.
तर सर्व प्रकारचे इथे हे आहेत खेळणी वस्तू वगैरे आहेत मुलांसाठी.
तर ती तिचं लक्ष कसंच होतं, म्हणजे दुसरे कोणते असं दुसरे कोणते टॉयज वगैरे खेळतात ते कसं आहे वगैरे त्यासाठी तिचं लक्ष होतं.
पण इथे आत एंट्रन्समध्ये येताना आधी तिकीट काढावं लागते, म्हणजे प्रत्येकाला वीस वीस रुपये असं एक तिकीटचं हे पैसे तेवढे घेतात त्यांनी.
तर काय ना आता झालं सगळ्या पाळणे म्हणजे सगळे का आम्ही गे गेलो होतो तिथे क्राऊड इतकं होतं ना की होता ना की कारण नवीन वर्ष म्हणून ह्या देवाला म्हणजे नमस्कार वगैरे करण्यासाठी इथं भेट देण्यासाठी म्हणून भरपूर प्रवासी लोक तिथे आले होते. तर आम्ही पण तेव्हा गेलो होतो, तर एक पण टॉयज तिथे म्हणजे असं फ्रीली नव्हते, म्हणजे सगळे असे भरले होते.
कारण इथं न्यू इयर
च्या फर्स्ट डे म्हणताना इथे लोक या स्थळाला म्हणजे भरपूर लोक आलेले, खूप प्रवासी लोक आले होते. तर आम्हाला पण त्याच दिवशी जावं जाण्याची इच्छा झाली, तर आम्ही तिथे गेलो तर भरपूर गर्दी वगैरे होती. तर आयुषीला ह्या टॉईजमध्ये खेळायचं होतं खूप, तर इथं पाळण्यामध्ये तर मी तिला भरपूर खेळवलं खेळवलं पण ती काही तिथून उठतच नव्हती. तर आम्ही बोललो परत इथे येऊया, बाहेर जाऊन काहीतरी खाऊन पिऊन वगैरे येऊया, मग परत तिथे आल्यानंतर तू किती खेळ म्हणजे किती खेळणार ते खेळ असं म्हटलो, तरी पण ती काय ऐक ऐकतच नव्हती. तो पाळणा कसा आहे ते स्वतःच्या स्वतःला असं राऊंड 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 मारता येत होतं ना, तर त्यासाठी ती नाही तुम्ही खाऊन या मम्मा, आम्ही तोपर्यंत तिथेच खेळतो असं म्हणत होती. अगं बाई तसं नसते ना, इथं भरपूर लोकं येतात, परत तू कुठंतरी इथंच राहिली तर आम्ही विसरून गेलो तर काय करणार, म्हणून इथंपर्यंत आम्ही तिला सगळं चेष्टा मस्करी सगळं करत सांगत होतो, पण ती काय शेवटी हो बोलली नाही. तर आम्ही काय केलो, मी तसंच videos वगैरे करत होते आणि त्याच्यानंतर आम्ही पण कंटाळलो. माझी बहीण पण आली होती, ती पण तिला म्हटले काय काय तरी मस्का मारत होती, चल जाऊया परत येऊया काहीतरी खाऊया, अजून तिथं एक मोठा गार्डन आहे तर तिथे जाऊया, तुला काय काय पाहिजे सगळं खा म्हणे, असं सगळं म्हटलं म्हटले तिनं. तिनं पण थोडं तिला खेळवले, तरी पण ती काय हो बोलली नाही. शेवटी काय म्हटली, मम्मा तू इथं ये, इथं बस ना, खूप छान हे होतं आहे, मी तुला फिरवते बघ असं म्हणत होती. तर नको बाई जाऊया, उशीर झाले म्हणताना, नाही नाही तू बस मग मी येणार असं म्हटल्यावर मी थोडं बसली तिच्यासोबत खेळली. आणि काय आहे ना, मी तसंच आयुष्य तिथे खेळत होते ना, ती काय उठत नव्हती, तर आम्हाला पण थोडंसं कंटाळा आलं. तर बसून बसून मग काय करायचं म्हणून आता आम्ही रील्स शॉर्ट्स वगैरे <laughs> म्हणजे त्याचे videos वगैरे मी कर माझी बहीण मला करत होती. तर मी तसंच काय काहीतरी चालू केलेले, म्हणजे रील्सला जे म्हणजे स्टेप वगैरे घालायचं किंवा असं चालायचं, म्हणजे डायलॉग्सच्या ह्याला एक एक म्हणजे असं लागतात ना, अपलोड करायला मला मग म्हणून तिथं आता छान पण नेचर वगैरे होता, सगळं कलरफुल, म्हणून आम्ही तसं व्हिडिओ पण करत होतो. तर काय ना, हे सगळं व्हिडिओ आम्ही करत होतो. तर आयुषीला परत माझी बहीण तिला उठवण्यासाठी गेली, आता चल उशीर झाले परत येऊया, काहीतरी खाऊया वगैरे परत येऊया म्हणताना. तर ती नाही का शेवटी ती होच बोलली रे आयुषी, ती माझी बहीण मस्का मारून मारून तिला कंटाळा आलं. तर ती काय ना मी तर जाते म्हणून ती रागावत ती असं बाहेर आली आणि काय करायचं म्हणून आम्ही पण तिथं तिथंच बसलो काहीतरी बोलत वगैरे. आणि आमच्यासोबत तिथं अजून आले ते लोकांचं आणि आमची पण थोडी तशी बोलणी वगैरे होत आम्ही एकमेका असं बसलो. तर ते सगळं झाल्यानंतर आता चल मम्मी म्हणते स्वतःहून बोलल्यानंतर आम्ही आलो. मग तिथे गेल्यानंतर एक स्टॉल होता, तर तिथं तिला तिला असं खेळणी वगैरे असं भरपूर होते. तर तिथं आम्ही ते तर ते तिला काय काय पाहिजे ते घेण्यासाठी आम्ही तिथं स्टॉलमध्ये गेलो. तर तिथे अजून भरपूर स्टॉल्स वगैरे होते. मग ते ज्या ज्या स्टॉलमध्ये तिला जे काही आवडतं ते आम्ही घेण्यासाठी गेलो. आणि काय ना, त्या शिवगिरीमधून आम्ही येत असताना तिथे गार्डन वगैरे खूप छान होतं. तर तसंच मी व्हिडिओ वगैरे करत होते. तर मला म्हणजे रील्सला वगैरे यूज होतात ना, तर मी असे स्ट्रेट धरून मोबाईल मी म्हणजे रील्सला जसं व्हिडिओ करावं तसा मोबाईल मी असं स्लिप डाऊन न करता असं स्ट्रेट धरून मी व्हिडिओ केले. तर म्हणून हे जास्त करून क्रॉप वगैरे असं आलेलं आहे ते व्हिडिओज. मग तिथं शिवगिरीमधून सगळं आम्ही फिरून सगळं झाल्यानंतर मी शेवटी येताना तसंच मी व्हिडिओज वगैरे करत होते. तर ते सगळं आणि झालं. आणि शिवगिरीमधून आम्ही आता बाहेर निघतो आहे, म्हणजे आम्ही परत ग इकडे येतो आहे विजापूरला, विजापूरहून आमच्या गावाकडे येण्यासाठी. तर आम्ही तिथून येत असताना तसंच व्हिडिओ आमचं चालूच होते, व्लॉग्स वगैरे करणं. तर आयुषीला तर तिथून यायचं असं वाटत नव्हतं, कारण तिथं इतकं छान होतं ना नेचर की काय खरं नाही. तर ते सगळं झालं. आम्ही तिथे एक घर होता, त्या घरामध्ये आयुषीला आम्ही <laughs> ड्रेस चेंज केलो, कारण मी एक्स्ट्रा ड्रेस आणलेले, कारण ती फिरत वगैरे असताना असंच काहीतरी घाण होतात किंवा काहीतरी ती खात वगैरे असताना असं अंगावरती काहीतरी सांडून वगैरे घेते. मग ते सगळं हे होण्यासाठी मी दुसरा एक ड्रेस क कुठे पण जाऊ एक दोन तीन ड्रेस मी एक्स्ट्रा तिला ठेवून जात असते. तर ते घातलो ड्रेस आणि घातल्यानंतर आम्ही तिथे एक हॉटेलमध्ये गेलो. तर त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर आम्ही तिथं एक गोबी मंचुरी घेतलो आणि आणि मला जास्त करून बोंडा भजी आवडतात म्हणून मी बोंडा भजी घेतलं आणि आयुषीला आणि माझ्या बहिणीसाठी मी गोबी मंचुरियन ऑर्डर केलं. तर ते आम्ही कसं तिथं बसून नाही खाल्लो, तर घरी म्हणजे तिथं अजून कुठेतरी गेल्यानंतर खावं म्हणून आम्ही फक्त पॅकिंग तेवढं केलं. आणि हा शेवटचा येताना शिवगिरीमधला हा शिवाचा मूर्तीचा व्हिडिओ मी केला. तर त्याच्यानंतर आम्ही हॉटेल दुसऱ्या हॉटेलमध्ये गेलो. तिथं उडुपी रेस्टॉरंट म्हणून असं होता, <clears throat> ना सॉरी उडुपी उपहार म्हणून असा होता. तर तिथं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर काय आहे ना, आमच्या आयुषीला जास्त करून तिला डोसा आवडतात. त्या घरात मी केलो तरी पण तिला जास्त डोसाच आवडतात इडलीपेक्षा पण. मग आम्ही ते डोसा वगैरे खाण्यासाठी गेलो. तर आतमध्ये आम्ही गेल्यानंतर इथे व्हिडिओ वगैरे केले मी.
तिथल्या हॉटेलमधला मी व्हिडिओ वगैरे केले आणि त्यांना मी ॲक्च्युली परमिशन विचारलं की असं व्लॉग करणार आहे तर तुमच्या इथलं हॉटेलमधलं म्हणजे कसे तुम्ही काय कोणकोणते पदार्थ वगैरे बनवता, कसे बनवता वगैरे ते सगळं त्यांच्याशी मी विचारलं आणि परमिशन घेतलं. तर त्यांनी हो बोलले. पण आम्हाला गडबड होती म्हणून आम्ही जास्त काही तिथं म्हणजे व्लॉग videos वगैरे नाही केलं. आम्ही एक थोडक्यात थोडक्यातच बोलून हे केलं. तर आयुषीला काय म्हणत होते, तुला इथं प तुला आवडीच्या जागेला आम्ही आणलो आहे, तुला आता डोसा पण ऑर्डर केलो आहे, तर तू इथं हाय तरी बोलायला पाहिजे व्हिडिओमध्ये, असं म्हणताना आयुषी काय हो नाही हो नाही बोलत ती म्हणजे असं हस स्माईल देत होती. तर त्याच्यानंतर तिला पाणी पा पाहिजे होतं. आम्ही म्हटलं इथं बॉटलमध्ये आहे, पण तिला काय ना कुठं पण हॉटेलमध्ये जाऊ, हॉटेलमध्ये पाणी पिणं म्हणजे काय तिला खूप म्हणजे आवडतं, ती काय ऐकतच नाही. तरी शेवटी आम्ही काय केलं, ते पाणी पण तसे तितकं फिल्टरचे वगैरे नसतात ना, मग आम्ही तिला इकडं तिकडं माझी बहीण तिला घेऊन गेली. तेवढ्यात आम्ही त्या जगमध्ये आमच्या बॉटलमधले पाणी ओतलं आणि ते ग्लासमध्ये घेऊन ती पित होती. ते चांगलं आहेत ना पाणी म्हणताना ती हो बोलली. आम्ही तर हसत होतो कारण ते पाणी आमचेच होते ना, आम्हीच घातलेलं त्यात. मग आता आम्ही डोसा ऑर्डर केलं होतं, तर डोसा आलेत, मसाला डोसा आलेत. तर आम्ही तीन प्लेट ऑर्डर केलेलो, मग त्यात आता दोन प्लेट आलेत, आता अजून एक प्लेट येणार आहे. तर आयुषीला तर डोसा खूप आवडतात. ते बघा सगळं आल्या आल्यानंतर तिचा फर्स्ट टेस्टिंग चालू आहे. तर त्याच्यानंतर आम्ही इडली पण इथे चांगले आहे तसं सांगत होते, तर इडलीचा पण एक प्लेट आम्ही ऑर्डर केलो. तर ते सगळं आम्ही खात होतो. मग आयुषी काय केली ना, तर ते सगळं खाल्ल्यानंतर मला बस म्हणून ती चालली.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आम्ही इथं म्हणजे विजापूरमध्ये आलेलो आहे. तर इथं विजापूरमध्ये ना एक म्हणजे इथं रेस्टॉरंट आहे, एक हॉटेल आहे छोटासा. तर इथं आम्ही आलेलो आहे. तर इथं आमच्या आयुषला कुठे पण जावा हॉटेलला, तिला जास्त करून डोसा आवडतात ना, मग इथं मी डोसा इडली वगैरे सगळं खाल्लो. टेस्ट पण खूप छान होते. तर इथे कसे करतात आणि काय काय व्हरायटी करतात ते म्हणजे तुम्हाला आता मी दाखवते. हां, हे बघा फ्रेंड्स, तर इथं आम्ही एका हॉटेलमध्ये आलेलो आहे. या हॉटेल कोणता हॉटेल आहे? उडुपी ना?
हे उಡುಪಿ
हां
ಉಡುಪಿ ಇಲ್ಲ ರೀ, ಈಗ ಉಡುಪಿ ಉಪ್ಪಾರ್ಲೆ
ಉಪಹಾರ.
हा, उडुपी उपहार म्हणून इथं आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहे. तर इथे काय काय व्हरायटी करतात ते आम्ही तुम्हाला दाखवतो.
bus stand ಬಾಜು ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಬಾಜು ರೀ.
हां, तर इथं भैया आहे, त्यांनी सगळं इथल्या हॉटेलचे म्हणजे जे काय व्हरायटी आहे ते करतात. तर काय काय करतात आणि त्यांना यातून किती म्हणजे फायदा वगैरे होतो ते आम्ही इथं तुम्हाला सांगते. चला, हॅलो भैया, नमस्ते.
ಹ್ಞೂ.
नमस्ते भैया, मग हे काय काय करता तुम्ही इथं व्हरायटी?
ಏನೇನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಇಲ್ಲಿ?
ಬೆಳಗ್ಗೆ ಇಡ್ಲಿ, ವಡೆ, ಪೂರಿ, ಆಮೇಲೆ ಉಪ್ಪಿಟ್ಟು, ಅವಲಕ್ಕಿ, ಆಮೇಲೆ ದೋಸೆ.
हां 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 हां,
ದೋಸೆ ಹತ್ತು ಗಂಟೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆದರೆ ಸಂಜೆವರೆಗೂ ದೋಸೆ ಇದೆ.
ಹೌದಾ? ಓಕೆ ಓಕೆ ಸರಿ. हां फ्रेंड्स, ಇಲ್ಲಿಗೆ ನಾವು म्हणजे आता आम्ही डोसा आणि इडली वगैरे खाल्लो, तर इथे टेस्ट पण खूप छान आहे. आता भैया काहीतरी इथं ठेवलेत बघा ते काय करण्यासाठी.
तर आम्ही आतमध्ये जाऊन जास्त व्हिडिओ करू शकलो नाही, कारण आम्हाला उशीर होत होता. त्यासाठी थोडक्यात मी त्यांच्याशी बोलले आणि त्याच्यानंतर त्यांनी हा हॉटेल खूप वर्षापासून म्हणजे ते तिथे चालू आहे, स्टँडजवळच आहे, विजापूरच्या जुन्या स्टँडजवळच आहे. तर आम्ही चाललो होतो, तिथे थांबलो होतो. आता एवढ्यात आम्ही जाण्यासाठी कारमध्ये, तर आयुष म्हटले नाही मला इथं मम्मा मला त्या ऑटोमध्ये बसायचं, त्या ऑटोमध्ये बसायचं म्हणून. ते ऑटोचे ते मालक जे होते ना त्यांनी पाहिलं तर एवढं का एवढं हे करायला लागलं तर बसवा ना. मी म्हटलं नाही आता आम्हाला उशीर होतो आहे, आम्ही चाललो आहे, आमचं कार वगैरे आहे म्हणताना त्यांनी बोलले राहू दे मुलीची तर हट्ट पूर्ण करा, ते उशीर झाला मी बघतो की रडत आहे का ऑटोमध्ये बसते म्हणून, तुम्ही पण बसा आणि तिला एक राऊंड घालून येवा. बरं ठीक आहे म्हणून आम्ही बसलो. त्यात तिला इतक्या अपेक्षा होते ना त्या ऑटोमध्ये जायचं, तर ती स्वतः साईडला तिला बसवलं त्यांच्या पुढं, पण तिला तितकं पण समाधान नव्हतं. मग त्यांनी शेवटी तिला जवळ घेऊन म्हणजे तिला हे करत होते. त्याच्यानंतर काय ना मी शेवटी शिवमहादेव तिथे त्या स्थळामध्ये काढून घेतलेला हा जो व्हिडिओ मी किती छान आला ना, त्यासाठी मी हा व्लॉगमध्ये हा व्हिडिओ मी अपलोड के केले, दाखवत आहे तुम्हाला. तर हे सगळं झालं, आम्ही आता चाललो.
तुम्हाला कसा वाटला ते सांगा आणि लाईक्स, कमेंट, शेअर्स वगैरे नक्की करा यूट्यूबवरती आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका. रोज रोज असे छान छान ब्लॉग्स, videos वगैरे आम्ही तुम्हाला मी तुम्हाला टाकत वगैरे जाईन आणि तुमचा सपोर्ट हे खूप मला गरजेचं आहे असं मी म्हणत हा माझा व्लॉग इथे संपवते. Thank you so much.
हा तुम्हाला व्लॉग कसा वाटला ते सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट्स करत राहा, शेअर करत राहा आणि असेच मी खूप छान छान व्लॉग्स, videos वगैरे तुम्हाला अपलोड करत जाईन. Thank you.